नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. आपल्या अगदी जन्मापासून ते मृत्यूपर्यंत अनेक वेगवेगळे संस्कार आपल्यावर केले जातात. आयुष्यामध्ये एकूण सोळा संस्कार मानले जातात आणि ते केलेही जातात. मग यामध्ये नामकरण असेल, विवाह असेल, उपनयन असेल आणि शेवटचा अंत्येष्टी अर्थात अंत्यसंस्कार. मात्र आयुष्य जरी कुठल्याही ओढाताणीत गेलेलं असलं तरी शेवटचा दिवस गोड व्हावा अशीच प्रत्येकाची भावना असते. आयुष्यभर काम केलं, कर्तव्य बजावलं आणि आयुष्यामध्ये जरी सुख नाही मिळालं तरी शेवटी का होईना सुख मिळावं आणि आपला शेवटचा मुक्काम तरी अगदी व्यवस्थित आणि सुखमय व्हावा अशी धारणा असते. मात्र काही शहरामधील नागरिकांच्या तेही नशिबी नाही आणि याचं कारण म्हणजे ज्या ठिकाणी अंत्यसंस्कार करायचा आहे, ज्या ठिकाणी आपल्याला शेवटचा निरोप देण्यासाठी आपले मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील किंवा कुटुंबीय असेल, ते येणार आहेत, अशा ठिकाणी एक थोडं दुःखी वातावरण जरी असलं तरी ठिकाण तरी कमीत कमी जरा बरं असायला पाहिजे. मात्र केज शहरामध्ये ज्या ठिकाणी अंत्यसंस्कार केल्या जातात ते ठिकाण जर पाहिलं तर नक्कीच शेवटचा दिवसही किती खडतर जागेमध्ये आपल्याला जायचं आहे आणि येणाऱ्यांनाही किती त्रास सहन करावा लागणार आहे हे केजच्या कानडी रोडवर असलेल्या सार्वजनिक स्मशानभूमीकडे पाहिल्यानंतर येतो. स्मशानभूमीमध्ये गेल्यानंतर अक्षरशः पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. अनेकजण अंत्यविधीला येत असतात, निरोप देण्यासाठी येत असतात, मात्र त्या ठिकाणी सर्वत्र आपण पाहताय अगदी गवताचं, काट्याकुपाट्यांचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि ज्या ठिकाणी दहन करणार आहेत, दहन होतं तेही ठिकाण आपण ह्या अशा अवस्थेत आहे हे पाहू शकता.
मोठी जागा आहे, मात्र ना तिथं पाणी आहे ना तिथं वीज आहे. कधीतरी त्या ठिकाणी एक बोरवेल घेतलेला आहे, मात्र ते सध्या कार्यान्वित नाही. लाईटचे कनेक्शनही त्या ठिकाणी घेतलेलं आहे, मात्र त्याचेही तीन तेरा वाजलेले आहेत. उन्हाळा असेल, पावसाळा असेल, थंडी असेल, मृत्यूला वेळ नसतो आणि अंत्यसंस्कार हे करावेच लागतात. मात्र ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अखत्यारीमध्ये हे ठिकाणं येतात त्यांनी किमान याकडे एखाद वेळेस तरी पाहिलं पाहिजे. वर्षातून एखादी तरी चक्कर या ठिकाणी मारली पाहिजे. कंपाऊंड वॉल जरी असलं तरी सर्वत्र मोठमोठे अगदी काटेरी झुडपं असतील किंवा अंत्यविधीला आल्यानंतर लोक जे काही साहित्य आणतात ते सर्वत्र त्या ठिकाणी विस्कटलेलं आहे. तेच तुडवून लोकांना कसंबसं जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणी उभं राहावं लागतं आणि आपल्या नातेवाईकांना किंवा संबंधिताला त्या ठिकाणी शेवटचा निरोप द्यावा लागतो. एरवी सिमेंटचे रस्ते चकाचक असलेले, हातात खराटे घ्यायचे आणि थोडासा शो ऑफ करायचा, त्यांनी थोडंसं या ठिकाणी येऊनही जर श्रमदान केलं तर नक्कीच हे ठिकाणही व्यवस्थित होईल. तर दुसऱ्याच बाजूला मारवाडी लिंगायत समाजाची स्मशानभूमी आहे. त्या ठिकाणी शंकर पवार नावाचे एक व्यक्ती देखरेख करतायत. देखरेख यासाठी करतायत की त्यांना दर महिन्याला पाच ते सहा हजार रुपये हा समाज त्यांना देतो. त्या ठिकाणी वेगवेगळे झाडं लावलेले आहेत, पाण्याची व्यवस्था आहे, बैठक व्यवस्था चांगली केलेली आहे. अगदी स्मशानभूमी जरी असली तरी वातावरण प्रसन्न आहे. दुःखी वातावरणामध्येही कुठंतरी या ठिकाणी आल्यानंतर थोडंसं मनाला तरी बरं वाटावं, मनातील दुःखाचं सावट दूर व्हावं, अशा प्रकारची उत्तम निगा या मारवाडी स्मशानभूमीमध्ये ठेवलेली आहे. म्हणून हे शंकर पवार जे आहेत त्यांना सार्वजनिक स्मशानभूमीचं जरी काम दिलं तरी ते तर करायला तयार आहेत, मात्र त्यासाठी त्यांना काहीतरी मोबदला देणं हे गरजेचं आहे. नमस्कार.